नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, दूध व्यवसायामध्ये संकट ही आपल्याला एक आपली ओळख करण्यासाठी किंवा आपल्यातील एक क्षमता ओळखण्यासाठी आपल्याला ही संकटे आलेली असतात. दूध व्यवसायामध्ये वारंवार संकटे येणारेच असतात, दुसऱ्या व्यवसायासारखं नाही आहे. तर दूध व्यवसायामध्ये वेगवेगळ्या प्रकारची संकटं आपल्याला पेलावे लागतात की सुरुवातीला आपल्याला येतो गोठ्याचा प्रश्न येतो, भांडवलाचा प्रश्न येतो, जनावर निवडीचा प्रश्न येतो, वैरणीचा प्रश्न येतो. अशा अनेक प्रश्नांचं आपल्याला जर निसरण किंवा उपाय करायचे असतील तर यावरती शांत आणि थंड डोक्याने काम करणं गरजेचं आहे. कारण आपलं जेव्हा तोंड गोड असतं तेव्हा व्यवसायामध्ये आपण एक चांगल्या लेवलवरती जाऊ शकतो. कारण व्यवसाय करत असताना आपल्याला आपली क्षमता ओळखणं कधीही चांगलं. तरुणांना एवढं सांगणं आहे की व्यवसाय करत असताना गडबड करणं कधीही चुकीचं आहे आणि आपल्यातील एक क्षमता आपल्याला ओळखता आली पाहिजे की आपण हे करू शकतो, थोडा वेळ लागू शकतो. कारण सध्याच्या घडीला तरुणांना लवकर सक्सेस पाहिजे असतं की कमी वेळामध्ये आपल्याला सक्सेस हवं असतं, परंतु लवकर मिळालेलं सक्सेस हे जास्त वेळ टिकत नाही आणि उशिरा मिळालेलं सक्सेस हे जास्त दिवस टिकतं. त्यासाठी आपल्याला कोणत्या प्रकारचं सक्सेस पाहिजे हे आपण ठरवलं पाहिजे. कारण घाई गडबडीत आपण घेतलेला निर्णय कधीही चुकू शकतो. त्यासाठी गोठा सुरुवात करत असताना जास्त खर्च करू नये, गोठ्यावरती सुरुवातीला खर्च करणं टाळावं. आपल्याला एवढंच सांगणं आहे की सुरुवातीला जनावर निवडींवरती काम करा. कारण तरुण सध्या व्यवसायाकडे वळत आहे, तर दूध व्यवसाय हा चांगल्या प्रमाणात फायदा देणारा हा व्यवसाय आहे. दूध व्यवसाय हा फायदा देणारा व्यवसाय आहे, परंतु तरुण यामध्ये कुठेतरी गडबड करतात की एकदाच जास्त जनावरे खरेदी करण्याचा आग्रह घरच्यांकडे करतात, परंतु जास्त जनावरे खरेदी केल्याच्या नंतर त्यांच्या वैरणीचा आपल्याला प्रश्न येऊ शकतो, त्यांच्या खुराकाचा प्रश्न येऊ शकतो, त्यांच्या आरोग्याचा प्रश्न आपल्याला येऊ शकतो आणि त्यांना कुठं बांधायचं हा पण प्रश्न येऊ शकतो. कारण सुरुवातीला आपल्याला गोठ्यावरती खर्च करायचा नाही, कारण ज्याच्याकडे जास्त भांडवल आहे तो करू शकतो, परंतु ज्याची आर्थिक परिस्थिती हालाकीची आहे त्यांनी गोठ्यावरती सुरुवातीला खर्च करू नये, हे माझं वैयक्तिक मत आहे. कारण आपल्याला गोठ्यावरती खर्च करण्यापेक्षा आपल्या जनावरांवरती खर्च करा. एक 2 ते 3 लाख आपण गोठ्याला खर्च करणार असेल तर त्यामध्ये 2 ते 3 एक चांगल्या ब्रीडची जनावरे खरेदी करू शकता आणि एक 2 वर्षानंतर त्यांच्या उत्पन्नातून आपण गोठा उभारू शकता. कारण सुरुवातीला गोठा उभारल्याच्या नंतर आपल्याला जास्त खर्च होऊ शकतो. कारण त्यांच्या उत्पन्नातून जर आपण गोठा उभारला तर आपल्याला हे कुठेतरी लाभदायक ठरू शकतं.
गोठा बांधणीवरती सुरुवातीला का खर्च करू नये? तर आपल्याला गोठा बांधणीवरती आपण 3 ते 4 लाख रुपये खर्च केला आणि आपण एक <clears throat> 5 ते 10 लाखाची जनावरे खरेदी केली आणि पुढे चलून जर एखादं जनावर दगावलं तर तो आपल्याला लॉस झेपणारा नाही आहे. तर त्यासाठी आपण एक स्टेबल उत्पन्न असेल तर यावरती खर्च केला पाहिजे, नाहीतर अवाढव्य खर्च करू नये. तरुणांनी सुरुवात करत असताना दुसऱ्याचं बघून न करण्यापेक्षा स्वतःचं मोटिवेशन घेतलं पाहिजे की 1-2 जनावरांपासून सुरुवात करा आणि त्याचं रूपांतर एक मोठ्या व्यवसायामध्ये करू शकता. की बघू शकता की आपला गोठा हा सुरुवात केल्याच्या नंतर 10 ते 15 वर्ष गोठ्यावरती कोणत्याही प्रकारचं <clears throat> एक दावण नव्हती किंवा पत्र्याचं शेडसुद्धा नव्हतं. जनावरे एका झाडाखाली बसायची आणि त्यापासून आपण सुरुवात केल्याच्या नंतर जेव्हा माझं शिक्षण संपल्याच्या नंतर या क्षेत्रामध्ये पडल्याच्या नंतर मी नंतर जसं जसं आपलं उत्पन्न वाढायला लागलं तसं तसं आपण या गोठ्यावरती काम करत गेलो आहे आणि इकडे या बाजूला पण आपण या गोठ्यावरती वाळल्या वरणीसाठी पण आपण काम करत आहोत. आणि यावर्षी आपल्याला पलीकडच्या साईडला वेगळ्या प्रकारचं शेड मारायचं आहे. बघू शकतो की ही एका दिवसात झालेली गोष्ट नाही, तर यासाठी वेळ लागू शकतो. परंतु आपल्या तरुण पिढीला कुठंतरी वेळ देता येत नाही आहे किंवा संयम नावाचं आपण एक जे आपलं शस्त्र आहे, संयमामुळं आपण काही पण मिळवू शकतो. हे संयम आपण टिकून ठेवू शकत नाही आहे. तर संयम खूप महत्त्वाचा व्यवसायामध्ये. संयम ठेवला की प्रत्येक गोष्ट वेळेवरती मिळू शकते. त्यासाठी संयम ठेवून आणि धीर ठेवूनच गोठ्यावरती काम केले पाहिजे. गोठा कधीही एका दिवसात यशस्वी होऊ शकत नाही, कारण ही सजीव असलेली संपत्ती आहे. कारण ही एका दिवसात वाढणार नाही. जेव्हा आपली कालवडी किंवा पारड्या होतील त्यांना पण मोठं व्हायला वेळ लागू शकतो, 2 वर्ष 2.5 वर्ष, तेव्हा कुठे त्यांचं उत्पन्न आपल्याला दिसायला लागतं. एका दिवसामध्ये याचं किंवा महिन्यामध्ये 2 महिन्यामध्ये उत्पन्न दिसणार नाही. तर तरुणांना एवढंच सांगणं आहे की <clears throat> संयम ठेवा, प्रत्येक गोष्टीचा वेळ येतो. धन्यवाद.